नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. कोकण म्हटलं की शिवसेना आणि शिवसेना म्हटलं की कोकण, या दोघांमध्ये केवळ एक राजकीय नातं नाही आहे तर एक भावनिक नातं आहे. पण आपण बघतोय की 2019 नंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला म्हणजे शिवसेनेची इथे पडझड सुरू झाली. आज भास्कर जाधव असतील किंवा विनायक राऊत असतील, वैभव नाईक असतील, यासारखे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हे नेते कोकणामध्ये अस्तित्वाची लढाई लढतायत. पण यातच आता उद्धव ठाकरेंनी एक खेळी अशी खेळली आहे की त्यांनी एका बड्या नेत्याला शिवसेनेत आणलाय, त्याला शिवबंधन बांधलंय. आता हा नेता कोण आणि त्याच्या येण्यानं काय एवढा मोठा फरक पडणार आहे? शिवसेनेला पुन्हा कोकणामध्ये गतवैभव प्राप्त होणार का? असे सगळेच प्रश्न आपल्याला पडतात. हेच आपण या व्हिडिओतनं बघण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि नेमकी ही खेळी उद्धव ठाकरेंनी काय खेळली आहे तेही आपण बघणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ नक्की आवर्जून शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, आपण जेव्हा कोकणाचा विचार करतो तेव्हा आपल्याला पहिल्यापासून माहिती आहे की कोकण हा शिवसेनेचा गड राहिला आहे, शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. मी तुम्हाला खरं सांगू का, अगदी या शब्दामध्ये सांगतो की कोकणवासियांनी शिवसेनेला केवळ मतं दिलेली नाही आहेत तर हृदयाचा कोपरा दिलेला आहे. अशा या कोकणामध्ये गेल्या 2019 पासून शिवसेनेची पडझड सुरू झाली. ही का सुरू झाली? कोकणामध्ये शिवसेनेला गतवैभव म्हणजे आधी वैभव कसं होतं हे सगळा इतिहास जेव्हा आपण बघू तेव्हा आपल्याला आत्ता नेमकं काय घडतंय आणि हा जो नेता येणार आहे किंवा ज्याला शिवबंधन उद्धव ठाकरेंनी बांधलंय त्यामुळे काय फरक पडणार आहे हे आपल्याला समजू शकेल. मंडळी, माझ्या मते 1966 मध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली. तेव्हा ही शिवसेना ही मुंबईपुरती मर्यादित होती. शिवसेनेमधले पहिल्या फळीची जी सगळी लोकं होती ही सगळी लोकं म्हणजे त्यातली बहुसंख्य लोकं ही कोकणातली होती. ही जी कोकणातली मंडळी आहेत म्हणजे जी मुंबईत आली, जी चाकरमानी आपण ज्यांना म्हणतो, या चाकरमान्यांनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना त्या काळामध्ये शिवसेना जेव्हा सुरू झाली त्या काळामध्ये या चाकरमान्यांनी साथ दिली. ही शिवसेना त्यांनी वाढवली, ती मुंबईत रुजली, ती ठाण्यात रुजली आणि 1900 साधारणतः 80च्या दशकामध्ये समाजवादी पक्ष हा उतरणीला लागला आणि त्याच काळामध्ये बाळासाहेबांनी कोकणामध्ये उतरायचं ठरवलं. त्यातल्याच काही चाकरमान्यांना त्यांनी कोकणात पाठवलं आणि याचं नेतृत्व हे त्यावेळेला narayan rane यांनी केलं. नारायण राणेंनी कोकण पिंजून काढला, कोकणामध्ये शिवसेना रुजवली, ती वाढवली, ती मोठी केली. म्हणजे एक काळ असा होता की सिंधुदुर्ग असेल, मालवण असेल, या भागामध्ये narayan rane शिवसेना हे एक समीकरण बनलेलं आपल्याला माहिती आहे. रत्नागिरी वर तर भगवा फडकवलेलाच होता रत्नागिरीमध्ये. रत्नागिरी, रायगड, या रायगड हा तसा शिवसेनेच्या दृष्टीनं कमजोर राहिलेला भाग आहे, पण रत्नागिरीमध्ये शिवसेनेचं वर्चस्व राहिलं. आणि त्यावेळेला आपण बघतोय की हे सगळे जे बाळासाहेबांच्या बरोबरचे जे हे सगळे नेते होते, पहिल्या फळीतली हे सगळे पदाधिकारी होते, नेते होते, यांनी कोकणामध्ये ही सगळी शिवसेना रुजवली. पण 2004 मध्ये नारायण राणेंनी शिवसेनेला धक्का दिला. narayan rane शिवसेना सोडून गेले, त्यांच्याबरोबर काही नेते घेऊन गेले, काही पदाधिकारी घेऊन गेले, काही कार्यकर्ते घेऊन गेले आणि त्यामुळे सिंधुदुर्ग आणि मालवणमध्ये शिवसेनेला मोठं खिंडार पडलं, मोठा धक्का बसला. त्यातनं शिवसेना पुन्हा सावरली. रत्नागिरीचा गड हा कायम राहिलाच होता शिवसेनेकडे, पण मालवण आणि सिंधुदुर्ग हे कमजोर झालं. पण विनायक राऊत, वैभव नाईक यासारखी मंडळी ही सातत्याने तिथं आपलं अस्तित्व टिकावं यासाठी लढा देत राहिली. पण 2004 साली हा धक्का मात्र शिवसेनेला सहन करायला लागला. 2019 नंतर आपण बघतोय तर राजकारणच बदललं. शिवसेनेचे दोन तुकडे झाले, दोन गट झाले. एकनाथ शिंदेच्या बरोबर जवळपास 40 आमदार हे शिवसेना, मूळ शिवसेना सोडून, म्हणजे उद्धव ठाकरेंना सोडून 40 आमदार फुटले. आणि त्यानंतर ज्या कोकणावर शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून बघितलं जायचं ते कोकण उद्धव ठाकरेंच्या हातनं निसटायला लागलं आणि तिकडे पकड जमवली गेली ती शिंदे गट शिवसेनेची. तर तुम्हाला माहिती असेल आत्ताचे उदय सामंत आहेत, दीपक केसरकर आहेत, यासारखे बडे नेते, दिग्गज नेते हे सुद्धा शिंदे गटामध्ये आले आणि त्यामुळे कोकणातलं अस्तित्वच आपलं संपतं की काय असं uddhav thackeray शिवसेना गटाला प्रश्न पडायला लागला, वाटू लागलं. परंतु मी जी नावं घेतली, वैभव नाईक असेल, विनायक राऊत असतील किंवा भास्करराव जाधव असतील, भास्करराव जाधवांचा तसा प्रवास राष्ट्रवादी पुन्हा शिवसेना असा झालेला आहे, पण आज भास्कर जाधव हे शिवसेनेसाठी तिथं झटतायत.
हा सगळं राजकारण आपण बघतोय. आणि कोकणातलं उद्धव ठाकरेंचं जे अस्तित्वाची लढाई शिवसेनेची जी चालू आहे तीही 2019 नंतर आपण बघतोय. आता शिंदे गटाने ऑपरेशन टायगर राबवलं, त्यामुळे पुन्हा काही पदाधिकारी, काही नेते हे शिवसेनेकडे वळाले, म्हणजे शिंदे गटाकडे वळाले. त्यातच आपण बघतोय की narayan rane हे पुन्हा एकदा लोकसभेमध्ये निवडून आले, ते मंत्री झाले. त्यानंतर त्यांचे दोन्ही पुत्र विधानसभेमधनं निवडून आली. त्यामुळे पुन्हा सिंधुदुर्ग आणि मालवण हा सगळा जो पट्टा आहे हा राणेंनी पुन्हा एकदा काबीज केलेला आहे. त्यामुळे ही लढाई किंवा हे आव्हान उद्धव ठाकरेंच्या समोर खूप मोठं आहे. कारण पुन्हा एकदा आपल्या शिवसेनेला जर तिथे गतवैभव प्राप्त करून द्यायचं असेल तर भास्कर जाधव असतील, विनायक राऊत असतील किंवा वैभव नाईक असतील, यांच्या जोडीला, यांना मदतीला अजून एक चेहरा, अजून एक हात हा तिथे आणला पाहिजे. आणि हेच ओळखून उद्धव ठाकरेंनी आत्ता नुकतीच एक खेळी खेळलेली आहे. सहदेव पेटकर या बड्या नेत्याला त्यांनी आपल्याकडे ओढलं. म्हणजे शिंदे गटातनं हे सहदेव पेटकर जे आहेत हे काँग्रेसमध्ये गेले आणि आता पुन्हा काँग्रेसमधनं ते उद्धव ठाकरे शिवसेनेच्या गटामध्ये ते प्रवेशकर्ते झालेले आहेत. नुकतंच त्यांनी शिवबंधन सुद्धा बांधलेलं आहे आणि ही एका अर्थाने खूपच ज्याला आपण चांगली गोष्ट आहे असं म्हणूयात. कारण तुम्हाला माहिती आहे मधल्या काळामध्ये राजन साळवी असतील, सुभाष बने, संजय कदम, बंड्या साळवी ही सगळी मंडळी उद्धव ठाकरे गटाला सोडून गेली. आणि आता पुन्हा जेव्हा सहदेव पेटकर हा एक ज्याला कुणबी चेहरा, ओबीसी चेहरा, महत्वाचा चेहरा म्हणून जेव्हा आता पुन्हा उद्धव ठाकरेंनी त्यांना आपल्या पक्षामध्ये ओढलेलं आहे तेव्हा थोडंसं चित्र बदलेल ही एक आशा आता कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. कारण आतापर्यंत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते हे संभ्रमावस्थेत होते की पुढे आपल्या अस्तित्वाचं काय, काय निर्णय घ्यावा आपण, शिंदे गटाबरोबर जावं, भाजप बरोबर जावं, असे एक लढाई ते सुद्धा मानसिक लढत होते. पण आता जे सातत्याने शिवसेना तिथं जिवंत राहावी यासाठी जे प्रयत्न करतायत ते म्हणजे भास्कर जाधव, वैभव नाईक आणि विनायक राऊत यांच्या जोडीला आता सहदेव पेटकर हे एक नाव जोडलं जात आहे. आणि मला असं वाटतं की या तिघांनाही जे ते तिथं काम करतायत त्यामुळे या पेटकरांच्यामुळे त्यांनाही एक बळ मिळेल, एक चांगला हँड मिळेल आणि रायगडमध्ये सुद्धा शिवसेना रुजवायला एक बऱ्यापैकी मदत होईल. रत्नागिरीमध्ये अजून तसं उद्धव ठाकरेंचं प्राबल्य आहे, पण खरं आव्हान आहे ते मालवण आणि सिंधुदुर्गमध्ये. त्यामुळे या तिन्ही नेत्यांच्या मदतीनं आता सहदेव पेटकर सुद्धा मैदानात उतरतील आणि जे शिवसेनेचं गतवैभव आहे ते प्राप्त करण्याच्या दृष्टीनं तेही कंबर कसून येणाऱ्या आता आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत किंवा महापालिकेच्या निवडणुका आहेत यामध्ये पेटकरांचा खूप मोठा सहभाग त्यांना लाभणार आहे. कारण पेटकर हे स्वतः जिल्हा परिषद असतील, ग्रामपंचायत असेल, यातनं तयार झालेलं हे सगळं रसायन आहे. त्यामुळे ज्याला म्हणतो ना गावाकडचं राजकारण, कोकणातल्या कोपऱ्या कोपऱ्यावरचं राजकारण हे पेटकर कोळून पिलेले आहेत. त्यामुळे पेटकरांच्या येण्याने एक उद्धव ठाकरेंना चांगला कोकणासाठी एक दिलासा मिळताना बघायला मिळतोय. या जे मंडळी आता शिवसेनेसाठी तिथे अस्तित्वाची लढाई लढतायत, नेटानं ते तिथे काम करतायत, त्यांना सहदेव पेटकरांच्या रूपाने एक चांगला बळकट हात मिळेल असं म्हणायला काही हरकत नाही. आगामी काळात नेमकं काय होतंय, सहदेव पेटकरांच्या येण्याने काय फरक पडतोय हे बघणंच आता खूप रंजक ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.